नमस्कार, महाराष्ट्र केसरीच्या बातमीपत्रामध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. शासकीय रक्तपेढीत जाणवतोय रक्ताचा तुटवडा, स्वयंस्फूर्तीने रक्तदान करण्याचे केले आवाहन. गोंदिया येथील बाई गंगाबाई स्त्री रुग्णालय येथील रक्तपेढी ही जिल्ह्यातील एकमेव अशी शासकीय रक्तपेढी असून शासकीय रक्तपेढ्यांमध्ये सुमारे 8 ते 10 दिवस पुरेल एवढाच रक्तसाठा आहे. रक्ताची भीषण टंचाई पाहता रक्तदात्यांनी स्वयंस्फूर्तीने रक्तदान करण्याचे आवाहन केले आहे. गोंदिया येथे शासकीय आणि खाजगी रुग्णालयातून अत्याधुनिक आणि दर्जेदार सुविधा देणारी अनेक खाजगी रुग्णालये आहेत. त्यामुळे जिल्ह्यासह लगतच्या मध्य प्रदेश व छत्तीसगड राज्यातील रुग्णही येथेच उपचारासाठी येतात. यात मोठ्या प्रमाणे गंभीर आजार, अपघात आणि बाळंतपणाच्या रुग्णांची संख्या अधिक असते. याशिवाय सिकलसेल, थॅलेसिमिया, कॅन्सर बाधित रुग्णांना नियमित रक्त द्यावे लागते. त्यांना रक्तपुरवठा करण्यासाठी शासकीय रक्तपेढी सोबतच खाजगी ब्लड बँकही आहे. यामध्ये शासकीय रक्तपेढीची स्थिती बघितल्यास तेथे सुमारे 8 ते 10 दिवसच पुरणार एवढाच रक्तसाठा उपलब्ध आहे. उन्हाळ्यात नागरिक रक्तदानासाठी पुढे येत नाही. शिवाय सध्या रक्तदान शिबिराचे आयोजनही बंद पडले आहे. त्यामुळे रक्तपेढीला रक्ताचा पुरवठा बंद झाला असून स्थिती कठीण आहे. शहरात अनेक अद्ययावत खाजगी रुग्णालय आहेत. तसेच जिल्हा सामान्य रुग्णालयात वैद्यकीय महाविद्यालय असून सुरू झाल्यापासून येथे जिल्ह्यासह लगतच्या मध्य प्रदेश व छत्तीसगडसह राज्यातील रुग्णही उपचारासाठी येतात. त्यामुळे येथे दररोज सुमारे 20 ते 25 युनिटची मागणी असते. मात्र त्या तुलनेत ब्लड संकलित होताना दिसून येत नाही. परिणामी रक्ताची टंचाई नेहमीच दिसून येते. रक्तपेढीला दररोज 20 ते 25 युनिटची आवश्यकता असते. त्या तुलनेत रक्त संकलित होण्याचे प्रमाण कमी असते. सध्यास्थितीत जिल्हा सुमारे 8 ते 10 दिवस पुरेल एवढाच रक्तसाठा उपलब्ध आहे. रक्तदान श्रेष्ठदान असल्याने सामाजिक संस्था तसेच रक्तदात्यांनी पुढाकार घेऊन रक्तदान करावे असे आवाहन डॉक्टर संजय माहुर्ले, शासकीय रक्तपेढी प्रमुख, तसेच मीरा सोनुने, रक्त संक्रमण अधिकारी, बाई गंगाबाई स्त्री रुग्णालय गोंदिया यांनी पत्रकारांशी बोलताना केले आहे.
सध्या 215 पूर्ण रक्तसाठा आहे एकूण. तो जवळपास 8 ते 10 दिवस पुरेल इतका रक्तसाठा आहे आणि त्यातल्या त्यात ए पॉझिटिव्हचा साठा कमी आहे. ओ आणि बीची जास्त आवश्यकता असते.
आणि ब्लड कॅम्प वगैरे जे अरेंज झाले का सध्या?
सध्या रक्तदान शिबिरे सध्या नाहीच आहे. उन्हाळा असल्यामुळे रक्तदान शिबिरे कमीच असतात. तर मी जनतेला आवाहन करेल, सामाजिक संघटनांना आवाहन करेल की तुम्ही रक्तदान शिबिरांचे आयोजन करण्यात यावे.
बाई गंगाबाई रक्त केंद्रामध्ये सध्याच्या घडीला 10 ते 12 दिवसाचा किंवा 15 दिवसाचा आमच्याकडे साठा उपलब्ध आहे. तो साठा निरंतर भरत राहतो. म्हणजे आपण आमच्याकडे व्हॉलंटरी ब्लड डोनेशन होत राहतात, त्याच्यामुळे थोडंफार होत राहतो. जर का आपल्याकडे उन्हाळ्यात असं बघितलं जाते, दरवेळेला आपल्याकडे ते ब्लड डोनेशन कॅम्प अरेंज करणं खूप कठीण जाते उन्हाळ्यात, कारण की लग्न आणि बाकी सगळ्या गोष्टी असतात. तर सामाजिक संस्था आणि बाकी इथले जे नागरिक आहेत, जबाबदार नागरिक आहेत, त्यांना अशी आम्ही आवाहन करतो की त्यांनी जास्तीत जास्त ब्लड डोनेशन कॅम्प अरेंज करून आपल्याकडे ब्लड डोनेशन कॅम्प अरेंज करून आपल्याकडे ब्लड साठा उपलब्ध करून द्यावा.